खरं तर खूप आनंद होत आहे. माननीय हेमांगी ताई सोनावणे, अंकुशजी सोनावणे आणि अशी कामं त्यांच्या हातून उत्तरोत्तर होत राहावी अशीच इच्छा व्यक्त करतो.
कंडोनियम मधली सगळी कामं त्यांनी पास करून घेतली, त्याबद्दल सर्व असोसिएशनच्या वतीनं मी या ठिकाणी दोघांना धन्यवाद देतो.
ज्या ज्या सुविधा द्यायला पाहिजे त्या सुविधा देण्यासाठी आम्ही, मी असेल किंवा हेमांगी सोनवणे असेल, आमचे कार्यकर्ते असतील, असोसिएशनचे पदाधिकारी असतील, आम्ही नेहमी तत्पर असतो आणि ज्या ज्या नागरिकांनी समस्या ज्या वेळी मांडल्या त्या सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी गटिबद्ध आहोत. आणि
समाजसेवक तथा माजी शिक्षण मंडळ सदस्य अंकुश सोनवणे व माजी नगरसेविका हेमांगी सोनवणे यांच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर 4 मधील तसेच प्रभागातील नागरिक कामांतर्गत रस्त्याच्या डांबरीकरणाचा शुभारंभ आणि एक ग्रुप मधील गट दुरुस्तीच्या कामाचा शुभारंभ स्थानिक नागरिकांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या समवेत श्रीफळ वाढून संपन्न झाला. माजी नगरसेविका हेमांगी सोनवणे व अंकुश सोनवणे यांच्या माध्यमातून प्रभागातील जनतेच्या समस्या सोडवण्याचा नेहमी प्रयत्न केला जात असून त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार नरेश म्हस्के यांच्या भेटी घेऊन कंडोनियम अंतर्गत असणाऱ्या नागरी कामाविषयी असणाऱ्या समस्या मांडल्या असल्याची माहिती यावेळी त्यांनी नागरिकांना दिली. यावेळी पावसामुळे खराब झालेल्या रस्त्याच्या दुरुस्ती करण्यासाठी तसेच नागरिकांच्या मागणीनुसार रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ महिलांच्या हस्ते पूजा व नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आला. यावेळी नागरिकांनी समाजसेवक अंकुश सोनवणे व माजी नगरसेविका हेमांगी सोनवणे यांच्या कार्याचे कौतुक करत भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
मी या ठिकाणी जे असोसिएशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत त्या पदाधिकाऱ्यांचा एक सदस्य म्हणून या ठिकाणी बोलत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी या सोनवणे दाम्पत्याच्या वतीनं विभागामध्ये जी कामं केली जातात ती अतिशय कामं चांगली होती. आजपर्यंत सगळ्या कामांची लोकांनी वाहवा केली अशी कामं होती. त्यावेळेला थोडं पावसामुळं हे रस्त्याचं डांबरीकरण थांबलं आणि लेट झालं, परंतु त्यांची कामं खूप चांगले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची आमच्या सर्व असोसिएशनच्या वतीनं आम्ही त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी कंडोनियम मधली कामं पास करून घेतली, कारण असोसिएशनला कंडोनियम मधली कामं करणं खूप अवघड गोष्ट आहे, कारण ती कामं फार मोठ्या मोठ्या रकमेची कामं असतात, असोसिएशनमध्ये तेवढे पैसे नसतात. त्यामुळं असोसिएशनवाल्यांना आनंदाची बाब हीच आहे की कंडोनियम मधली सगळी कामं त्यांनी पास करून घेतली. त्याबद्दल सर्व असोसिएशनच्या वतीनं मी या ठिकाणी दोघांना धन्यवाद देतो. आणि रस्त्याच्या कामाला या दोघांनी पूर्ण लक्ष देऊन पूर्ण सेक्टर 4 मधले रस्ते या ठिकाणी एकदम चांगल्या प्रकारचे करून घ्यावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
खरं तर खूप आनंद होत आहे. आपले नगरसेवक विद्यमान माननीय हेमांगीताई सोनावणे, अंकुशजी सोनावणे, सो यांच्या वतीने जी आता प्रभागामध्ये कामं चालू आहेत किंवा आता ज्या कामांचं उद्घाटन होईल तर त्याला आम्ही संपूर्ण प्रतिसाद देऊ. आमच्याकडून जी काही मदत शक्य होईल तेवढी आम्ही करण्याचा प्रयत्न करू आणि अशी कामं त्यांच्या हातून उत्तरोत्तर होत राहावी अशीच इच्छा व्यक्त करतो.
तर याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज या ठिकाणी आपण पाहिलं असेल की आज या ठिकाणी रस्त्याचं सेक्टर 4 मधील संपूर्ण रस्त्याचं डांबरीकरणाचं कामाचं उद्घाटन झालं. तसंच एक ग्रुपमधील जे छोटे गटर आहे त्या गटर बांधण्याचं उद्घाटन, दोन्ही कामाचं आज उद्घाटन झालेलं आहे. आपण पाहिलं असेल की रस्त्याचं काम अनेक दिवसापासून आपण मंजूर करून ठेवलं होतं, परंतु पावसामुळे ते काम रखडलेलं होतं आणि आता कुठे पाऊस दिसत नाही, त्यामुळे आज या ठिकाणी उद्घाटन घेतलंय आणि लवकरच या कामाचं उद्घाटन होणार आहे. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की पावसाळ्यामध्ये अनेक कारण ह्यावेळी पूर्ण 6 ते 8 महिने, 6 महिने मला वाटते हेवी हेवी पाऊस असल्यामुळे अनेक रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. आणि हे ओळखूनच मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जवळजवळ फाईल आपण पावसा अगोदरच मंजूर करून घेतली होती, कारण येणाऱ्या काळामध्ये मला माहिती होते की या ठिकाणी अनेक रस्ते खराब होणार आहेत, परंतु पावसाचा व्यत्यय असल्यामुळे ते काम पुढे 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 ढकलत गेलं. आता वातावरण चांगलं असल्यामुळे आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आज आपण पाहिलं असेल की या ठिकाणी काम करत असताना अनेक नागरिकांना त्रास झाला, परंतु काही कारणामुळे डिले झाला हे आम्ही मान्य करतो. या ठिकाणी अनेक नागरिकांच्या तक्रारी कामात त्रास होतो. आम्ही त्यांना वेळी सांगत आलो की बाबा पाऊस असल्यामुळे आपण हे काम करू शकत नाही, परंतु जसा पाऊस थांबेल तसा 100% आपले काम करून दिले जाणार. या ठिकाणी आपण फेसबुकवाले असतील, फोटोवाले असतील, अनेक नाहक त्रास देण्यासाठी फोटो टाकत असतात आणि नागरिकांची दिशाभूल करत असतात की रस्ते खराब झाले आहेत, स्थानिक नगरसेवकांचं लक्ष नाही. परंतु मी या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की 4 महिन्यापूर्वीच आपण हे काम मंजूर करून ठेवलं होतं आणि जसं पाऊस संपाय तसं काम करायचा म्हणून होता आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी काम झालेलं आहे. या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल की ए ग्रुप असोसिएशन असेल, बी ग्रुप असोसिएशन असेल, ई ग्रुप असोसिएशन असेल, F group association, K group association, Q group association असेल, अनेक संस्थेचे पदाधिकारी तसेच आमच्या महिला भगिनी असतील किंवा अनेक कार्यकर्ते, सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या सर्वांच्या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये अनेक नागरिक कामाचे उद्घाटन होणार आहे. आमच्या पक्षाचे नेते माननीय शिंदे साहेब व खासदार मनोज म्हस्के साहेब यांनी अनेक कामासाठी आम्हाला सहकार्य केले, त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये मलनिसारण काम असेल, जलवाहिनीचं काम असेल, या दिवंगत काळूराम सोनवणेचं उद्यानाचं काम असेल, लवकर या कामांचं देखील या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य असं उद्घाटन होणार आहे. जेणेकरून मी सांगू इच्छितो की जे सेक्टर 4 मध्ये ज्या ज्या सुविधा द्यायला पाहिजे त्या सुविधा देण्यासाठी मी असेल किंवा हेमांगी सोनवणे असेल, आमचे कार्यकर्ते असतील, असोसिएशनचे पदाधिकारी असतील, आम्ही नेहमी तत्पर असतो आणि ज्या ज्या नागरिकांनी समस्या ज्या ज्या वेळी मांडल्या त्या सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी गटिबद्ध आहोत. आणि असंच आम्हाला आमच्या विभागातील नागरिकांचं प्रेम, आशीर्वाद आतापर्यंत 20 वर्ष लाभलेलं आहे, यापुढे देखील लाभेल अशी आशा बाळगतो व पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांचा आभार मानतो व काम लवकरात लवकर पूर्ण होण्याचा या ठिकाणी आम्ही मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद.
आज सेक्टर 4 मधील सर्व रस्ते डांबरीकरण करणे याचं उद्घाटन झालेलं आहे आणि एक ग्रुपमधील एक छोटं गटार आहे त्याचंही आपण उद्घाटन केलेलं आहे. कारण एक ग्रुपमध्ये नागरिकांची बऱ्याच दिवसापासून मागणी होती, पण आपण गटार आणि हे रस्ते पावसामुळे आपण थांबवलेले होतं. आपण त्याच्या पाठपुरावा करून फाईल रेडी होती, फक्त पाऊस असल्यामुळे आपल्याला ते उद्घाटन घेता येत नव्हतं आणि कामही करणं शक्य नव्हतं. म्हणून आता पावसाचं वातावरण एकदम व्यवस्थित थांबलेलं आहे, त्याच्यामुळे आज उद्घाटन घेतलेलं आहे आणि थोड्याच दिवसात रस्त्याचं काम व्यवस्थितरित्या चालू होईल. आणि खरोखर बऱ्याच नागरिकांना त्रास दिला, त्या नागरिकांचं मी खरोखर मनापासून अगदी त्यांची क्षमा मागते. कारण रस्ते खराब असल्यामुळे त्यांना बऱ्याच नागरिकांना चालताना, ज्येष्ठ नागरिक असतील, गाडी चालवणारे असतील, यांना सगळ्यांना त्रास दिला, खरोखर त्यांची क्षमा मागते. आणि थोड्याच दिवसात ह्या त्रासापासून सर्व आमचे नागरिक मुक्त होतील, रस्ते चांगले आणि सुसज्ज अगदी स्वच्छ रस्ते तयार होतील. तसेच आपल्या या सर्व उपस्थित सर्व असोसिएशनचे पदाधिकारी आहेत, आमचे नागरिक आहेत, माझ्या महिला मैत्रिणी आहेत, आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि सर्वांच्या वतीने प्रथमतः नरेश म्हस्के साहेब आहेत, आमचे नेते शिंदे साहेब यांचे आभार मानते, कारण त्यांना आम्ही ज्या ज्या समस्या सांगलेल्या आहेत, एवढ्या वर्षापासून जे रखडलेलं मलनिसारांचं काम आहे कंडोन्मेंट अंतर्गत, ते त्यांना समजावून आम्ही सांगितलं, तेव्हा त्यांनी मान्य करून सर्व परिस्थिती सर्व त्यांनी ऐकून घेतली आणि खरोखर येणाऱ्या काळामध्ये तेही काम आपलं चालू होईल अशी अपेक्षा करून मी सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देते.